आपला इंट्रो तर राहूनच गेला. तर नमस्कार मित्रांनो. तर अशा प्रकारे आमच्या इथे बेंड असल्यामुळे चालता येत नाही, फेकडा होतो. तर मी आता चाललोय डेंगच्या बनवायला. डेंगच्या म्हणजे तुम्हाला माहिती काय माहीत असेल, नाही तर नसेल. अं, डेंगच्या म्हणजे आधीच्या आधीच्या म्हणजे आत्ता जे आफ्रिकामध्ये असतात ना, ते नाही का असे काठ्यावर चालतात, अं, तसे आता मी पण बनवायला चाललो आहे. कोयता घेतलं आहे आणि छत्री. बोललो घरी बसून काय काम नव्हता, मग संडे पण होता, संध्याकाळी बड्डे, ते बड्डेला जायला लागेल. मग आता बोललो काय काम नाही तर रानामध्ये जाऊया आणि बनवूया लुंगलू. तर दाखवतो तुम्हाला पुढे पुढे कसं मी काय कुठे शोधतो, कुठे अ, कुठून आणतो. दिखाएंगे रे, दिखाएंगे.
आता पका भाजी.
आधी कोयत्याला धार लायली, झाडा कापाय पाहिजे ना. अशा प्रकारे कोयत्याला धार लावून झालेले आणि आता मी चाललोय, काय माहित कुठे चाललोय, पण जातोय, तुम्हाला सरप्राईज देतो. का आला? अ, तर अशा प्रकारे मी आता आमच्या माळामध्ये पोचलोय. <clears throat> माळामध्ये पोचलोय. हा बघा आमचा माळ बघू शकता तुम्ही. माळामध्ये पोचलोय, पण अजून अ, त्याच्यासाठी ज्या काठ्या लागतात, त्या दोन काठ्या लागतात आणि त्या काठ्या आहेत ना, त्या सरळ लागतात. अ, म्हणजे ते आहेत ना, एकतर सागाच्या तरी पानाचे, ए, सागाच्या तरी झाडाच्या, नाहीतर दो दुसरे कोणते तरी सरळ असतात ना, त्याच झाडाच्या लागतात. <clears throat> आणि ये देखो, हम इधर है ना, कडी लगा दे क्या कडी. हा, आता बघू शक शोधतो जर आमच्या इथे असेल, आमच्या माळामध्ये <clears throat> एखादा साग किंवा म्हणजे जसं भेटेल तसं. जर नसेल तर पुढे जायला लागेल. और पु मोरपत जर जेलू तर अर्ध्यानं मला माहीत नाही कोणाचा ना कोणाचा काय तोडीन, मग नंतर मला भांडतील. तर दिमाग लागून तोडायला लागेल. भरपूर कष्टानंतर मला इथे आहे ना, इथे एक दिसते, या इथून तर इथपर्यंत I think एक बाजू तर होऊ शकते आणि वरती पण एक दिसते. पण आता चढायला आहे ना, आता पाऊसकाळी खूप चिकट असतो, इसके वजह से चढ़ने को भीती वाटता है और घरचे भांडेंगे जब भी ब्लॉग देखेंगे तो. काय करू, चढू का घरी जाऊ? बघू हे रे तू. Let's go baby.
या, मला तर असं वाटतंय की एक मला भेटले. बघू, अजून त्याची सजावट करायला लागेल. ही बघा, या इथे थोडी वाकडे आहे, पण ॲडजस्ट होऊ शकते. एक तो मिल गई, अभी दूसरी. पहले इसको सोलता हूँ मैं. याला आधी सोलतो. कोयता कुठे फेकला मी काय माहिती. कोयता, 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 कोयता. मोबाईल कुठं तर ठेवायचा उद्या माझा. हम्म, मस्त मोबाईल अटकायला मग. ह्या जरा कट करू दे मध्ये त्यात. जय माहिष्मती की जय. इसको है ना कट करने का. यायचं आहे ना आता याच्यामध्ये ना असा पाय टाकायचा आणि ठेवायचा. पण खूप जड आहे, वजन आहे खूप. सोलायला लागेल तिला. सोलायचं काम नंतर करूया, तोपर्यंत दुसरी शोधूया. ही इथेच ठेवतो मी, दुसरी शोधतो. थांबा एक मिनिट. तर मी ही आहे ना, ही डाव्या साईडचे तर अ, घेतले. आता आहे ना, आता डावा साईड म्हणजे आता हा एक आहे तो डावा आणि या बाजूला जो येतो तो उजवा. तर आता उजवी शोधायची, उजवी बाजू. मच्छर पक्का झोपता गवशी. थांबा मा पाच मिनटं. हेड मस्त आहे पण ना होईल बा ती. दे की. काय करू, तोडू? बघू, जवळ जाऊन ये रे तू. नाही, ती ना वय वाकडे पाहिलं होतं, वाकडे मग तिथंच एक निघून पडेल असतो, फडाकलो तू. दुसरी ये रे थांब. पक्क वाटची कुठं आहे रे? हम्म, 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 हम्म. हे आहे पण बारीक आहे, आवडूच नको, जरा मोठी पाहिजे. नाही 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 नाही, वाकड्याच दिसत्या सगळ्या.
वाकडी नको, वाकडी नको, वाकडी नको. सरळ पाहिजे आपल्याला, सरळ. मला का उद्योग नाही, धंदे नाही, कोण काही इकडे इकडे तिकडे हिंडत. गप बस आहे, गप नाही जाय घरी. काय उद्योग करीत काय माहिती. पाणी आलं आता जोरदारमध्ये. इकडे तर नाही, ही आपली बाजू नाही. गहू आहे, गहू त्यार, पण पक्क्या ऊसात ना तोडाय, मग पक्के ऊस चढायला लागत. देख ना, मस्त मस्त येतात येतात येतात, पर क्या करे भाई, खूप वरती आहेत ना. हे पण मस्त आहे. काय करू, तोडू? आमचा आबा भांडल. क्या करे बे, क्या करे? तोडू का? तोडी तुम्हाला भांडलात भांडला, तोडी तुम्हा होईल ते होईल.
फायनली तोडला आहे मी आणि माझा बोट पण सोलला आहे. क्यों दिखना है रहा? क्योंकि वो पहले से पिका था और वो कोयता बहुत दिनों के, भरपूर दिवसांनी कोयता पकडल्यामुळे तो पिकून फुटला. <laughs> चलो, अभी इसको सोलते. पाऊस पण आलाय. हम्म.
तर आपण आधीची जी कट केले ती आणि ही, त्याची आधी साईज बघूया कुठपर्यंत येते. तर मला वाटतंय ही अर्धे आहे ना, हीच घेऊया. हा आहे ना, इकडे खूप वजन आहे. ही तिकडे ना, तिकडे हलका आहे, मग तीच घेऊया. पाऊस आलाय हो. मी तोपर्यंत कट करतोय, इथून कट करतो.
सगळं झालेलं आहे. आता यांचे ना, यांचे या दोघांचे ना लेवल करायचे, ते आता लेवल करतो मी. ताण लागले, डायरेक्ट घरीच घेऊन जातो. हो. अशा प्रकारे आपल्या त्या डेंगच्या आहेत ना, त्या तयार झाल्यात. मी तुम्हाला एकदा दाखवतो. मी लहानपणात वापरलेल्या, अजून वापरल्या नाही, पण आता चालवता येतात का नाही काय माहिती. हम्म, मेरे को नहीं जम रहा रे, थोड़ी प्रैक्टिस करनी पड़ेगी. मिल गया. हे घर लेके जाते, घर पे ट्राय करेंगे. बाय. अशा प्रकारे मी डेंगच्या घरी आणलेले आहेत.
आम्हाला द्या ना.
ये या चायना माणसात यांना युट्यूब मध्ये दाखवायचा.
आम्हाला काहीच नाही येत vlog मध्ये.
टिणे ने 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 ने. या यात जवारच्या पोशा सांगता पहिला पहिली ट्राय
पडला ती
चालू केले.
त्यांच्या डान्स.
या कोण आल्या?
वातावडे
रडू नको पळा.
आता
लागा तो पक्का.
व्हिडिओ बनवायचे नाही नाही.
सांगते.
इडे काय तू?
तर अशा प्रकारे आमचा इथं बेंड असल्यामुळे चालता येत नाही, फेकडा होतो.
रविवारची सुट्टी
दुट्टी.
ती बिनकामाची.
सगळे फॅन लोक माझ्या इथे जमले.
इकडे दोन शूटिंग वाला आला. ट्राय केलेला ला दादा.
या वाकडा आहे.
रेडी सेडी गो.
आता आता सांगा कोण या तो चढू.
पाच लाख.
तर अशा प्रकारे माझे व्हिडिओ पूर्ण झालेले आणि तुम्ही अ, बघितलेच असेल. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये.